नमस्कार, मी निलेश गिरे. प्रथमतः सर्व विद्यार्थी, मित्रमैत्रिणी आणि पालकांचं आम्ही नव्याने सुरू करत असणाऱ्या आमच्या VCC TUTORIALS या नवीन यूट्यूब चॅनलच्या पहिल्याच इंट्रोडक्टरी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मूळचा उद्देश तुम्हाला सांगण्याच्या अगोदर माझी एक छोटीशी ओळख करून देतो. मी व माझे इतर काही सहकारी मागील काही वर्षापासून पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विद्या मंदिर कोचिंग क्लासेस नावाने एक खाजगी क्लासेस चालवतो, ज्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना 12वी नंतर इंजिनिअरिंग किंवा मेडिकल फील्डमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा असते त्यासाठी लागणाऱ्या ज्या प्रवेश पात्रता परीक्षा आहेत, जसं की नीट असेल, JEE असेल किंवा CET असेल, अशा प्रवेश पात्रता परीक्षांची तयारी करून घेतली जाते. आजपर्यंत आमच्या क्लासेसमार्फत अनेक विद्यार्थ्यांना महाराष्ट्र तसंच महाराष्ट्र बाहेरील भारतातील जे काही नामांकित गव्हर्नमेंट कॉलेज असतील, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असतील किंवा प्रायव्हेट कॉलेज असतील, या कॉलेजेसमध्ये प्रवेश मिळालेला आहे. तर मागील काही वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत असताना मी आणि माझे जे इतर सहकारी येतं त्यांना विद्यार्थ्यांच्या मार्फत ज्या गोष्टी समोर आल्या, ज्या गोष्टी निदर्शनास आल्या किंवा जे काही आम्हाला अनुभव मिळाले त्याच अनुभवाच्या माध्यमातून आम्ही हा एक नवीन VCC TUTORIALS नावाचा यूट्यूब चॅनल चालू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर हा चॅनल नेमका कशासाठी असेल आणि कोणासाठी असेल याची ओळख करून देणारा हा एक छोटासा व्हिडिओ. तर मुख्यत्वे हा जो चॅनल आहे तो त्या विद्यार्थ्यांसाठी असेल जे विद्यार्थी आता महाराष्ट्र बोर्डमध्ये 8वी, 9वी आणि 10वी, मग ते मराठी माध्यम असेल, सेमी माध्यम असेल किंवा इंग्लिश माध्यमामध्ये शिकत आहेत. तर हा चॅनल नेमका कशासाठी, तर या ठिकाणी हे क्लासेस घेत असताना किंवा ह्या ज्या प्रवेश पात्रता परीक्षा येतात यांची विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेत असताना जी गोष्ट आमच्या मुख्यत्वे निदर्शनास आली ती म्हणजे जे विद्यार्थी 8वी, 9वी, 10वीच्या वयामध्ये शिकत असतात त्या वयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा मुख्य भर हा त्यांच्या अभ्यासक्रमातील मूलभूत संकल्पनाचं स्वतःला आकलन करून घेण्याच्या ऐवजी, त्या संकल्पना स्वतःला स्पष्ट करून घेण्याच्या ऐवजी, त्या संकल्पना स्वतःला समजून घेण्याच्या ऐवजी ते फक्त त्या संकल्पनाच्या पाठांतरावरती भर देतात आणि याचा त्यांना भविष्यामध्ये, यामुळे त्यांना भविष्यामध्ये अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, अनेक समस्या उद्भवतात. त्यातली मुख्य समस्या म्हणजे काय की ज्यावेळेस ते विद्यार्थी हा जो पुस्तकामध्ये किंवा महाराष्ट्र बोर्डच्या पुस्तकामध्ये असणारा अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या मूलभूत संकल्पना येतात त्याचं त्याच वर्गामध्ये त्याच वयामध्ये त्यांना आकलन होणं गरजेचं आहे, परंतु त्यांनी आकलन किंवा समजून घेण्याच्या ऐवजी फक्त पाठांतरावरती भर दिलाय आणि 10वी नंतर त्यांना ज्यावेळेस 12वी नंतर समजा इंजिनिअरिंग किंवा मेडिकल फील्डला जायचं आहे, परंतु त्यासाठी लागणाऱ्या ज्या प्रवेश पात्रता परीक्षा आहेत यांची त्यांना 10वी नंतर तयारी करायची आहे, या प्रवेश पात्रता परीक्षांची तयारी करत असताना या ज्या प्रवेश पात्रता परीक्षा आहेत, मुख्यत्वे जसं की आपण नीट किंवा JEEचा विचार केला तर ह्या प्रवेश पात्रता परीक्षा केंद्रामार्फत घेतल्या जातात आणि याच्यामध्ये असणारा जो अभ्यासक्रम आहे तो NCERTचा असतो. मग ज्यावेळेस ते दहावीच्या खाली महाराष्ट्र बोर्डमध्ये स्वतःच्या मूलभूत संकल्पना समजून घेण्याच्या ऐवजी, त्याचं आकलन करून घेण्याच्या ऐवजी फक्त पाठ करून ह्या प्रवेश पात्रता परीक्षांच्या तयारी करण्यासाठी येतात आणि अशा विद्यार्थ्यांसोबत स्पर्धा करू लागतात जे विद्यार्थी एकतर पहिल्यापासून कुठेतरी मोठ्या क्लासेसमध्ये शिकत आलेले असतात किंवा त्यांना CBSE असेल, NCERT असेल, त्या अभ्यासक्रमामध्ये ते शिकत आलेले असतात. त्यांच्यासोबत असे विद्यार्थी ज्यावेळेस स्वतःच्या संकल्पना स्पष्ट करण्याच्या ऐवजी फक्त पाठ करून येतात आणि स्पर्धा करू लागतात तर ते त्या स्पर्धेमध्ये मागे पडतात आणि त्याच ठिकाणी स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसतात. तर या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या अभ्यासक्रमातील संकल्पना समजून घ्याव्यात, त्यांचं पाठांतर करण्याच्या ऐवजी त्याचं स्वतःला आकलन करून घ्यावं, त्या स्पष्ट करून घ्याव्यात, या दृष्टिकोनातून बनवलेला हा एक आमचा VCC tutorial नावाचा नवीन यूट्यूब चॅनल. तर या चॅनलवरील जे व्हिडिओज असतील ते मुख्यत्वे जे मुलं महाराष्ट्र बोर्डमध्ये 8वी, 9वी आणि 10वी मराठी किंवा सेमी किंवा इंग्लिश माध्यमामध्ये शिकतायत त्यांचा मग सुरुवातीला गणित आणि विज्ञान, मग विज्ञान भाग 1 असेल, 2 असेल, ज्यामध्ये रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र जे काही असेल त्याच्यासाठी हे व्हिडिओज बनवले जातील. सुरुवातीला मराठी माध्यमात व्हिडिओ येतील, त्यानंतर सेमी आणि इंग्लिश माध्यमासाठी सुद्धा व्हिडिओज बनवले जातील. तर प्रथमतः जे शिक्षक तुमच्यासाठी किंवा ह्या विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओज बनवतील त्याच्यामध्ये असतील डॉक्टर नितीन घिरे सर, ज्यांना आजपर्यंत 13+ वर्ष शिकवण्याचा अनुभव आहे. त्यानंतर अमर शेख सर, ज्यांना आजपर्यंत 8 वर्ष प्लस शिकवण्याचा अनुभव आहे आणि मला सुद्धा या क्षेत्रामध्ये मागील 8 वर्षांपासून शिकवण्याचा अनुभव आहे. तर आमच्या या ऑनलाईन क्लासेसचा किंवा आमच्या ह्या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवरती जे शिक्षक येतं त्यांचा एक प्लस पॉईंट म्हणजे की हे जे सर्व शिक्षक आहेत हे स्वतः मराठी माध्यमातून स्वतःचं शिक्षण पूर्ण करून आले आहेत, सगळे उच्च शिक्षक आहेत आणि ग्रामीण भागातील किंवा हे जे 8वी, 9वी, 10वीचे विद्यार्थी आहेत जे शक्यतो मराठी माध्यमातील आहेत त्यांना कोणत्या पद्धतीने शिकवल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या संकल्पनाचं आकलन होऊ शकतं याची सर्वांना जाणीव असल्यामुळं त्याच पद्धतीने हे व्हिडिओज बनवले जातील आणि तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तर त्यानंतर अगोदर मराठी माध्यमाचे व्हिडिओ असतील, त्यानंतर सेमी आणि इंग्लिश माध्यमाचे व्हिडिओज असतील. तसंच जशी विद्यार्थ्यांची मागणी असेल, जसा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद असेल त्यानुसार इतर विषयासाठी सुद्धा आमचे इतर शिक्षकही विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओज बनवतील. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेमकं काय करायचंय, तर ह्याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आमच्या 3 व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे. व्हिडिओच्या लिंकला ओपन करायचंय, व्हिडिओज पाहायचे आहेत. जर व्हिडिओज आवडले, तुम्हाला तुमच्या संकल्पना स्पष्ट होत आहेत असं समजलं तर व्हिडिओजला लाईक करायचंय, व्हिडिओच्या खाली ज्या कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत व्यक्त करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि जर तुमच्या नातेवाईकामध्ये कोणी असं असेल तुमचे मित्रमैत्रिणी असे कोणी असतील, क्लासमेट असे कोणी असतील की तुम्हाला खरंच वाटतं की त्यांनाही ह्या संकल्पना स्पष्ट झाल्या पाहिजेत, त्यांनाही त्यांचा अभ्यासक्रम समजला पाहिजे, जेणेकरून पुढे आल्याच्या नंतर या प्रवेश पात्रता परीक्षेच्या स्पर्धेत ते पण टिकले पाहिजेत आणि 12वी नंतर त्यांचं किंवा तुमचं जे एक स्वतःचं स्वप्न आहे की तुम्हाला एखाद्या चांगल्या मेडिकल किंवा इंजिनिअरिंग कॉलेज किंवा इतर ज्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्या ठिकाणी प्रवेश मिळाला पाहिजे, हे तुमचं स्वप्न तुम्हाला आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला सुद्धा पूर्ण करता येईल. त्यासाठी त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि त्यांनाही आमच्या यूट्यूब चॅनलला subscribe करायला सांगायचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना आमचा हा एक जो नवीन यूट्यूब चॅनल आहे त्याला subscribe करण्याची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.